मुंबई काँग्रेसमधील वाद आणि गटबाजी मिटवण्याचे आदेश राहुल गांधींनी दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी होताना दिसतीये. कृपाशंकर सिंह यांनी उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघावरचा आपला दावा मागे घेतलाय. त्यामुळे आता तिथून लढण्याचा प्रिया दत्त यांचा मार्ग मोकळा झालाय. काल झालेल्या सभेत गांधी यांनी मुंबईतल्या पक्षाच्या नेत्यांना वाद मिटवण्याबाबत तंबी दिली होती. आगामी लोकसभा निवडणुकीत हेवे दावे बाजूला सारून सर्व नेत्यांनी एकोप्यानं काम करावं अशा सूचना त्यांनी संजय निरुपम आणि मिलिंद देवरा गटाला दिल्या. मुंबईतील जाहीर सभेसाठी आले असताना राहुल गांधींनी प्रिया दत्त, मिलिंद देवरा, एकनाथ गायकवाड, कृपाशंकर सिंह, जनार्दन चांदूरकर, भालचंद्र मुणगेकर यांच्याशी संवाद साधला.
देवता छत्रपति शिवाजी महाराज 15 से लेकर आज 2019 हो गए, सिर्फ
आपला दावा मागे घेताना कृपाशंकर सिंह यांनी जनतेपर्यंत पोहोचायला कमी दिवस राहिले असल्याचं कारण पुढे केलं असलं तरी राहुल गांधींनी केलेल्या कानउघडणीनंतरच त्यांना उपरती झाल्याचं स्पष्ट झालंय.
शिवसेना बीजेपी के लोग तो हम मान लेंगे, कोई काम नहीं कर रहे, लूटपाट।
याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून.
महाराष्ट्र के आराध्य देवता छत्रपति शिवाजी महाराज
दीपक, राहुल गांधींनी कानउघडणी केली आणि आता काँग्रेस नेत्यांनी आपापसातले वाद मिटवण्यास सुरुवात केलेली आहे, हा याचाच परिणाम आहे असं म्हणायचं?
क्या बोलेगा? और सरकार ने जो कुछ खुद कहा, बाबा साहब अंबेडकर के स्मारक, मैंने पूछा क्यों भाई? बोला जैसे ही कपड़ा
मुंबई काँग्रेसमधील वाद मिटण्याची चिन्ह आहेत. कृपाशंकर सिंह यांनी आपला उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारीचा दावा मागे घेतलेला आहे.
अभिनंदन को याद
आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, काँग्रेसमधली ही अंतर्गत गटबाजी मिटण्याला राहुल गांधी यांची कान उघडणी जबाबदार आहे किंवा कारणीभूत आहे?
हेमाली, काल राहुल गांधींनी सक्त आदेश दिले होते मुंबईतील काँग्रेसच्या नेत्यांना की गटबाजी संपवून एकोप्याने लोकसभा निवडणुकीसाठी सामोरं जाणे, त्याचे परिणाम लगेच आज दिसायला लागले. कृपाशंकर सिंग जे मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष आहेत, ते मुंबई उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. त्यांनी आपला या दावा या मतदारसंघावर सांगितला होता. त्या मतदारसंघामध्ये सध्याचे अध्यक्ष संजय निरुपम हे सुद्धा निवडणूक लढवू इच्छितात आणि कालच्या राहुल गांधींच्या सक्त आदेशानंतर आज कृपाशंकर सिंग यांनी तातडीने आपली दावेदारी जी आहे या मतदारसंघातली मागे घेतलेली आहे. म्हणजे जवळपास संजय निरुपम यांच्यासाठी हा मार्ग खुला झाला असं म्हणावं लागेल. दुसरीकडे प्रिया दत्त ज्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून निवडणूक मागच्या वेळेला लढवली होती, त्यांनी त्यांचा पराभव झाला होता, त्या यावेळेला निवडणूक लढवण्यास इच्छुक नव्हत्या. परंतु राहुल गांधींच्या सूचनेनंतर आता प्रिया दत्त सुद्धा पुन्हा सक्रिय झालेल्या आहेत. कालच्या सभेमध्ये ते जाहीरपणे व्यासपीठावर होत्या आणि त्यांचा कालचा वावर जो आहे तो स्पष्टपणे दाखवत होता की त्या आता लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे हे दोन मतदारसंघातील गटबाजी जी आहे ती जवळपास दूर झालेली आहे. मिलिंद देवरा आणि राहुल गांधी मिलिंद देवरा आणि संजय निरुपम यांच्यातला जो वाद आहे तो पण सुद्धा संपण्याच्या मार्गावर आहे, कारण काल दोघेही व्यासपीठावर एकत्र गप्पा मारताना दिसले होते. त्यामुळे राहुल गांधींनी दिलेल्या आदेशांचं मुंबई काँग्रेसमध्ये तातडीने आता पालन सुरू झालेलं असं म्हणावं लागेल आणि गटबाजी आता संपण्याच्या मार्गावर आहे. हिमाली.
धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
शिवसेना बीजेपी के लोग तो हम मान लेंगे, कोई काम नहीं कर रहे हैं, लूट।